पिंपळे पाझर तलावातून दोन गावांसाठी पाणी सोडलं. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनंतर जलसंपदा विभागाची तातडीची कारवाई, शेतकऱ्यांना दिलासा. संगमनेर तालुक्यातील पिंपळे येथील पाझर तलावातून चिंचोली गुरव आणि पारेगाव या दोन्ही गावातील शेतकऱ्यांच्या शेतीसाठी जलसंपदा विभागाच्या वतीनं पाणी सोडण्यात आलं. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनंतर तात्काळ ही कार्यवाही करण्यात आल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. चिंचोली गुरव व पारेगाव परिसरातील शेती पाण्याअभावी धोक्यात आली होती. रब्बी हंगामातील पिकांसाठी आवश्यक पाणी उपलब्ध नसल्यानं शेतकरी चिंतेत होते. मात्र यावर्षी परिसरात समाधानकारक पाऊस झाल्यामुळं पिंपळे पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. त्यामुळे तलावातून दोन्ही गावांसाठी तात्काळ रब्बी आवर्तन सोडावं अशी मागणी शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य रविदास सोनवणे तसेच पारेगाव येथील भाजपचे सुरेश दळवी यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली होती. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन आमदार खताळ यांनी तात्काळ जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश देत पिंपळे पाझर तलावातून चिंचोली गुरव व पारेगाव येथील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामाचं आवर्तन सोडण्याच्या सूचना केल्या. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनुसार जलसंपदा विभागानं शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी पिंपळे पाझर तलावातून वरील दोन्ही गावांसाठी पाणी सोडलं. यावेळी शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते घोरपडे विठ्ठल, शिवसेनेच्या तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, रविदास सोनवणे, दगेश सोनवणे, सचिन आभाळे, बाबासाहेब माळी, खंडेराव सोनवणे, संभाजी सोनवणे, आबा सोनवणे, अमोल सोनवणे, रमण गडाख, सुरेश गडाख, किशोर गडाख यांच्यासह चिंचोली गुरव व पारेगाव येथील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पाणी उपलब्ध झाल्यामुळे दोन्ही गावातील रब्बी पिकांना जीवदान मिळणार आहे. शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांचे मानले आभार. शेतीसाठी आवश्यक पाणी वेळेत उपलब्ध करून दिल्यामुळे चिंचोली गुरव व पारेगाव येथील शेतकऱ्यांची मोठी चिंता दूर झाली आहे. पाण्याअभावी अडचणीत आलेल्या रब्बी पिकांना आता दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आमदार अमोल खताळ यांनी पाणीपुरवठ्याबाबत तातडीनं दखल घेऊन संबंधित यंत्रणांना सूचना दिल्यामुळे ही समस्या मार्गी लागल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. वेळेवर मिळालेल्या पाण्यामुळे गहू, हरभरा व इतर रब्बी पिकांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांचे आभार मानले.